KrishnaSneh kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत कसं बनवायचं ते. चला तर मग पाहूया. पंचामृत बनवण्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मध घालायची आहे. एक चमचा मध घेतल्यानंतर मधेच्या दुप्पट म्हणजे दोन चमचे तूप घ्यायचं आहे. एक आणि दोन. आता दोन चमचे तूप घालून झालेलं आहे. आता तुपाच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे चार चमचे साखर यामध्ये घालायची आहे. चार चमचे साखर आपली घालून झालेली आहे. आता साखरेच्या दुप्पट आपल्याला दही घालायचं आहे, म्हणजे आठ चमचे दही यामध्ये आपल्याला घालायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता आठ चमचे दही घालून झालेलं आहे. आता दह्याच्या दुप्पट आपल्याला थंड दूध घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजेच सोळा चमचे आपल्याला यामध्ये थंड दूध घालायचं आहे. दूध आपल्याला उकळवून थंड करून घ्यायचं आहे आणि मग पंचामृतासाठी वापरायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आपण यामध्ये सोळा चमचे थंड दूध घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच साखर मध यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. पंचामृत आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक तुळशीचं पान. तयार आहे आपलं शास्त्रयुक्त पद्धतीने बनवलेलं पंचामृत. तुम्ही देखील अशा प्रकारे शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत नक्की बनवून बघा. पंचामृत हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, पाचनशक्ती त्यामुळे सुधारते. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया. Thank you.